जो विकास व्हायला पाहिजे तो शून्य आहे. तर महानगरपालिका स्थापन झाल्यावर ज्या प्राथमिक पहिल्या 5 वर्षात प्राथमिक सुविधा त्या देखील आमच्याकडे पूर्ण झालेल्या नाही. तर मग आधुनिक अत्याधुनिक सुविधा आम्हाला कधी मिळतील? सगळ्या कंपन्या बंद झाल्या, तिथं टोलेजंग इमारती उभ्या राहिल्या, खाडीचा नाला झालाय.
सर, आता जर पाहायला गेलो तर तुमचा जो प्रभाग आहे किंवा विभाग आहे, बाळकुम विभागात तुम्ही काम करता, गेले अनेक वर्ष तिथं तुम्ही समाज उपयोगी कार्य करत आहात. असं असताना जर आपण पाहिलं तर ठाण्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांचं ठाणं किंवा ठाण्याची शिवसेना असं म्हटलं जातं. ठाण्यामध्ये शिवसेनेचा प्रस्थ जास्त आहे, सत्ताधारी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. असं असताना तुमच्या विभागातला जो विस्तार आहे तो अजूनही कुठेतरी आपण म्हणू शकतो की एवढ्या प्रमाणात डेव्हलप नाही झाला जेवढ्या प्रकारात आता ठाणे डेव्हलप झालेले किंवा ठाण्याकडे पाहिलं जातं तेवढा तो बाळकुम हा विभाग झालेला नाहीये. तर त्यावेळी कसा सामना केलाय तुम्ही एक विरोधक म्हणून?
म्हणजे जे प्रस्थापित आहेत आज जे नगरसेवक आहेत, सातत्याने मधला एक काळ सोडला 5 वर्षाचा, तर भोईर कंपनी आपल्या माझ्या विभागातच त्यांनी अगदी सत्ता गाजवलेली आहे. पण माझ्या दृष्टीने जो विकास व्हायला पाहिजे तो शून्य आहे असं मला वाटतं. कारण आज तेथे ज्या पूर्वी ग्रामपंचायतीनंतर महानगरपालिका आली, तर महानगरपालिका स्थापन झाल्यावर ज्या प्राथमिक पहिल्या 5 वर्षात प्राथमिक सुविधा त्या देखील आमच्याकडे पूर्ण झालेल्या नाही. तर मग आधुनिक अत्याधुनिक सुविधा आम्हाला कधी मिळतील असे लोक प्रश्न विचारतात. पण सत्ता त्यांच्या हातात असल्यामुळे अधिकार त्यांना आहेत, पण आम्ही आमच्या पदाच्या माध्यमातून देखील लोकांची सेवा करतो. पण महापालिकेत किंवा वरिष्ठ पातळीवर ज्या सोयीसुविधा मिळायला पाहिजे त्या आम्हाला मिळालेल्याच नाहीत. कोणतीच अशी गोष्ट एक प्राथमिक लोकांची जे स्थानिक माझ्या गावात स्थानिक भूमिपुत्र फार मोठ्या संख्येने राहतात, आज 3-4 हजाराच्या संख्येने राहतात. तर त्यांच्या काही पूर्वीपासून गरजा होत्या. पूर्वी माझं गाव एकदम सधन होतं, मल्टीनॅशनल मोठमोठ्या कंपन्या होत्या, त्याच्यानंतर शेती होती आमची भरपूर, त्याच्यानंतर मासेमारी चालायची, सर्व तोपर्यंत उत्पन्नाची साधनं होती आणि लोक खुशाल होते. सगळ्या कंपन्या बंद झाल्या, तिथं टोलेजंग इमारती उभ्या राहिल्या, खाडीचा नाला झालाय एकदम, म्हणजे त्या खाडीमधलं पाणी एवढं अशुद्ध झालेलं आहे की तिथं पूर्वी आम्ही जिथं होडी भरून मासे पकडले तिथं आता मासा जिवंत राहत नाही, एवढं दूषित झालेलं, विषारी झालेलं आहे पाणी.
सर, मग ह्या ज्या समस्या आहेत त्यांच्यावर आता तुम्ही काय उपाययोजना करणार आहात?
आम्ही माझा आता माझ्या अधिकारामध्ये, अधिकार म्हणजे मला फक्त पद आहे, त्या पदाच्या माध्यमातून मी सर्व स्तरावर यासाठी प्रयत्न केले, पण ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने वरून सुद्धा आम्हाला मिळत नाही.
आता म्हणजे आपल्याकडे ताकद अपुरी पडते असं होतंय, कारण जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी महापालिकेकडून या समस्या सोडवायला पाहिजे होत्या. तर आता एक साधं उदाहरण सांगतो. माझ्या गावामध्ये मिनी स्टेडियमचा रिझर्वेशन होतं. त्या मिनी स्टेडियममधूनच प्लॉटच्या मधूनच रस्ता गेला, तो अनधिकृतच आहे. तो रस्ता गेल्यानंतर जो छोटंसं एक मैदान राहिलं तिथे लग्न सराईशिवाय दुसरं काय होऊ शकत नाही, कारण सगळ्या बाजूनी दोन्ही बाजूनी अतिक्रमण झालेलं आहे. मिनी स्टेडियमच्या दुसऱ्या बाजूला रस्त्याच्या पलीकडे जी जागा शिल्लक होती मिनी स्टेडियमच्या रिझर्वेशन होती तिथं सगळ्या चाळी झाल्या. तर त्यांना सांगितलं की आता हे होऊ शकत नाही, मिनी स्टेडियम आहे तो सांभाळा आणि त्याला ना हे बांधा दोन्ही बाजूला, लग्न सराईसाठी स्टेज बांधतो असा. तर ते बोलतो तो मिनी स्टेडियमचं रिझर्वेशन असताना तिथे कसं, तर बरं स्टेडियमला सपोर्टेड असा तुम्ही पॅव्हेलियन बांधा ना, पॅव्हेलियन तर चालू शकतं. आता हे स्टेडियम आपण बघतो इथे पॅव्हेलियन आहे, दोन्ही बाजूला पॅव्हेलियन बांधा जेणेकरून लग्न सराईसाठी लोकांचे लाखो रुपये वाचतील, गोरगरिबाचे लाखो रुपये वाचतील. तर ते त्याच्यासाठी आज कित्येक वर्ष मी त्याच्यासाठी प्रयत्न करतो, पण ते काय होत नाही. कारण अधिकार लोकप्रतिनिधीला असल्यामुळे आपल्याला आपल्या अर्ज विनंत्यांना कोणी मान देत नाही, कारण अधिकारी पण तेवढेच मगरूर आहेत.